नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तुरीच्या दाण्याची नवीन रेसिपी पाहत आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूची जी बेल आहे ही पण प्रेस करा. तर चला आपण रेसिपी बनवूया. आता आपण रेसिपीसाठी घेतलेलं साहित्य दाखवते मी तुम्हाला. तुरीचे जे दाणे असतात, शेंगा येत आहेत आता, त्याचे ते दाणे काढलेत मी आणि तांदळाचं पीठ घेतले, त्यामध्ये चण्याची डाळ पण आहे आणि जिरं आहे आणि मेथी आहे. आता इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची हे घेतले, त्याचा ठेचा बनवायचा आहे. त्यानंतर आता आपण एका कुकरमध्ये हे दाणे शिजवून घ्यायचे आहेत. ते हे दाणे टाकून घेतलेत. यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचे आणि 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आपण इथे 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर आता गॅस बंद केला आहे आणि आपण आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 1 चम्मच तेल टाकून घ्यायचे. तेल चांगलं गरम करायचे आहे. आता त्यामध्ये आपण मोहरी घ्यायची आहे आणि मोहरी फोडणीला टाकायची. त्यानंतर कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा फोडणीला टाकायचा आहे. चांगला बारीक चिरून घ्यायचा म्हणजे. आता या फोडणीमध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. मी इथे अंदाजे पाणी टाकलेलं आहे, पण मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. जितकं आपण तांदळाचं पीठ घेतले त्याच्यापेक्षा आपल्याला डबल पाणी घ्यायचं आहे. इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतले आपण, तर आपण 2 वाटी घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. हळदीमुळे कलर खूप छान येतो. आता आपण जो हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो वाटून घेतलेला, तो पण सर्व टाकायचा आहे. ही रेसिपी आहे ना तिखट छान लागते खायला, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. आता आपण त्यामध्ये मी इथे थोडंसं पहिले पाणी टाकले, मला असं वाटलं कमी पडले म्हणून. आणि नंतर आपण हे तुरीचे दाणे आहेत जे शिजलेले ते सर्व टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला त्याचं पाणी नाही टाकायचं, ते पाणी थोडंसं काळपट असतं, त्यामुळे जो नाश्ता आपण बनवू त्याचा कलर छान येणार नाही. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला बघा छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच तीळ टाकलेले आहेत. सर्व मिक्स करायचं आणि पाणी बघा खूप खदखद असं उकळतंय.
खूप छान उकळी आलेली आहे, चांगलं उकळून घ्यायचे. आता आपण जे तांदळाचं पीठ घेतले तर हे पीठ आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. तर हे तांदळाचं पीठ जे मी घेतलेलं आहे ना, हे रव्यासारखं आहे, जाड दळलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी रवा वापरू शकता, पण जसं म्हणजे तांदळाच्या पिठाची जी चव आहे ना तशी चव ना रव्याला नाही येणार. आणि तांदळाचं जाडं पीठ, त्याच्यात बेसन आहे, जिरं मेथी आहे, त्यामुळे खूप टेस्टी लागते ही रेसिपी. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित मिक्स करून घेतले मी. आणि आता आपण याच्यावर ना झाकण ठेवायचं आहे. यावरती 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, त्यामुळे पीठ चांगलं त्याला वाफ लागल आणि ते चांगलं शिजेल पीठ. तर पीठ बघा खूप छान असं झालेलं आहे, छान याची उकड निघालेली आहे. आता हे पीठ आपलं गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला ह्याचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. हाताला थोडं तेल लावायचं आणि पीठ असं मसळून घ्यायचं आणि असे गोल गोल गोळे करून असा आकार द्यायचा. बघा असं थोडंसं दाबून घ्यायचं. तुम्हाला जर वेगळा आकार द्यायचा असेल तर तुम्ही दुसरा आकार पण देऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेते. बघा छान असे बनवून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा, त्याच्या बाजूची बेल पण प्रेस करा. आता आपण इकडे तवा ठेवूया. पहिले गॅस चालू करते आणि आता तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल ओतून घेतलेलं आहे. असं 2 चम्मच घेतले तेल, थोडं जास्तच घेतले मी. आणि छान गरम होऊ द्यायचे. आणि आता हे सर्व आपण फ्राय करून घ्यायचे. आणि तुम्ही जर जास्त बनवले असेल ना तर एका डब्यात भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी परत तळून खाऊ शकता. कुणी पाहुणे येणार असेल तरी पण नक्की बनवा, खूप छान असं तुमचं कौतुक होईल. इतका छान हा नाश्ता आहे, ही रेसिपी आहे. असे सर्व छान असे फ्राय करायचे आहेत. एका बाजूनी चांगले तळले का आपण पलटी मारून घ्यायचे.
तर मी पलटी मारून घेतलेला आहे. आता परत आपण दुसरी बाजू पण पलटी मारून घेत आहे मी. तर पाहू शकता खूप मस्त असे कुरकुरीत हा नाश्ता झालेला आहे. वरनं असा कुरकुरीत झाला आहे. अशा पद्धतीने मी सर्व आता तळून घेणार आहे. पाहू शकता. आता आपण एका डिशमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे काढून. मैत्रिणींनो, आपली ही रेसिपी तयार आहे. मस्त अशी खायला टेस्टी आणि तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत आणि छान झालेली आहे ते पण दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही. तर इतकी छान ही रेसिपी आपली तयार आहे आणि व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.